नमस्कार पालक बंधू, नुकत्याच लागलेल्या उन्हाळी सुट्टीबद्दल आपणा सगळ्यांना माहीतच आहे. मुलांनाही त्याचा खूप आनंद आहे, परंतु उन्हाळा म्हटलं की बापरे केवढंही ऊन आणि त्यातल्या त्यात मे महिन्यातील, वैशाख महिन्यातील करपून टाकणारं ऊन. मग अशा उन्हाची भीतीही सगळ्यांनाच वाटते. त्यात पालकांना आणि शिक्षकांना आपल्या मुलांची काळजी कशी घ्यावी हा मोठा प्रश्न पडतो. त्याच प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. तुमचे मूल निरोगी आणि आनंदी राहावे यासाठी उन्हाळ्यात विशेष काळजी आणि लक्ष द्यावे लागते. उन्हाळ्यात आपल्या मुलांची काळजी कशी घ्यावी, मुलांना सुरक्षित कसे ठेवायचे यासाठी काही गोष्टी, काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या गोष्टी, त्या टिप्स. 1. उष्णता टाळा. आता उष्णता टाळा म्हणजेच काय, तर उन्हाळ्यात सहसा 11 ते 4 वाजेच्या दरम्यान तापमान जास्त असते, कडक ऊन असते. अशा वेळी मुलांना चुकूनही घराच्या बाहेर नेऊ नका किंवा पाठवू नका. खास करून लहान मुलं. लहान मुलं हे शारीरिकदृष्ट्याही नाजूक आणि कमकुवत असतात. त्यामुळे उन्हाळ्यातील कडक ऊन आणि प्राणघातक उष्णतेचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर होतो. ते टाळण्यासाठी यावेळेस मुलांना बाहेर जाण्यास सक्त मनाई करा. नंबर 2, मुलांना हायड्रेटेड ठेवा. आता हायड्रेटेड म्हणजेच काय, तर मुलांना उष्णतेपासून वाचवण्यासाठी त्यांना भरपूर पाणी पिण्यास द्या. यामुळे पाण्यामुळे काय होतं, मुलांच्या शरीरातील उष्णता ही कमी होते व शरीर थंड आणि हायड्रेटेड राहते. नंतर त्याचप्रमाणे ह्या महिन्यात सीझनल फ्रुट्स असतात, फळे जसे की टरबूज, संत्री, काकडी असे हे त्यांना जास्त प्रमाणात खायला द्या. त्यातल्या त्यात ताज्या फळांचा रस हा पण त्यांना पिण्यास द्या. याच्यामुळे मुलं हे हायड्रेटेड होतात, उष्णता ही शरीरातील कमी होते आणि शरीर थंड होते. नंबर 3, सुती कपडे वापरणे. आता सुती कपडे वापरणे म्हणजेच काय, तर कॉटनचे कपडे घाला, ज्याच्याने उष्णतेमुळे अंगाला, शरीराला जो घाम आलेला असतो तो शोषला जातो. मुलांना उन्हाळ्यात विविध प्रकारचे जे फॅब्रिकचे कपडे असतात ना, ते घालणे टाळावे. त्यासाठी मुलांना घाम येऊन पुरळ येण्याची शक्यता असते. मग तो धोका टाळण्यासाठी अशा परिस्थितीत मुलांना सुती कपडेच घालावेत, त्यामुळे मुलांना खूप आराम वाटेल. तसेच बाहेर जाताना उन्हापासून बचाव करण्यासाठी डोक्याला सुती कपड्याने झाकावे. त्यासाठी तुम्ही कॅप किंवा छत्रीचा वापरही करू शकता. सूर्यापासून शरीराचे संरक्षण होईल असे हलके, सैल आणि हलक्या रंगाचे कपडे वापरणे योग्य आहे.
व आपला उन्हापासून बचाव हा करणे आपल्याला शक्य होतो. नंबर 4, योग्य आहार घ्या. आता योग्य आहार म्हणजे तुम्ही म्हणाल की आम्ही तर आमच्या मुलांना योग्य आहारच देतो. मग योग्य आहार म्हणजे असा ऋतूनुसार. आता उन्हाळ्यात मुलांसाठी सर्वोत्तम आहार म्हणजेच काय असतो? हंगामी पालेभाज्या आणि फळे. ते त्यांच्यामार्फत ज्यांना पोषक मिळतं मुलांना, ते त्यांच्या रोजच्या जेवणात त्यांना तुम्ही द्या. जसे की रोजच्या जेवणामध्ये दही आणि ताकाचा समावेशही मोठ्या प्रमाणात करा. तेलकट जड पदार्थ जे आहेत, जे आपल्या शरीराला पोषक नाहीत किंवा पचायला जड आहेत, असे पदार्थ त्यांना देऊ नका. शिळे अन्न हे खाऊ देऊ नका, जेणेकरून त्यांना आजारांना सामोरे जावे लागणार नाही. अशा प्रकारे आपण आपल्या मुलांना आहारात योग्य पदार्थांचा समावेश करून घ्या. तर आज आपण ह्या ज्या काही छोट्या टिप्स होत्या, काही गोष्टी होत्या, उन्हापासून आपल्या मुलांचा बचाव कसा करावा किंवा काळजी कशी घ्यायची, ह्या मी आज तुम्हाला सांगितल्या. आशा आहे की तुम्ही आपल्या मुलांची काळजी उत्तमरित्या पार पाडणार. धन्यवाद.